गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकरचा संघ, विधाता असगोली संघ, परंतु नक्कीच कुंदन रोहिलकरच्या गैरहजेरीत खेळतोय. पाहिजे कशा प्रकारचा खेळ करतोय तो मात्र विधाता असगोली संघ. समोर असणारा संघ म्हणजे त्याच गावातील संघ सागरपुत्र असगोली संघ. तर सुंदर क्षेत्ररक्षण सजवलंय. प्रणीत पालशेतकरच्या नेतृत्वाखाली खेळतोय तो मात्र सागरपुत्र असगोली संघ. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने पहिलं शतक घेऊन येतोय पारस. सामना करण्यात एक विस्फोटक फलंदाज म्हणजेच Rajesh धनावडे. सुरेख चेंडू, सुरेख फटका, चेंडूला भिरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी सीमारेषे बाहेर सरळ सहा धावांसाठी षटकार. आक्रमक फलंदाजी नक्कीच करावी लागणार आहे ती राजेश याला. अठरा चेंडूंमध्ये पंचेचाळीस धावांचं आव्हान विजय उद्दिष्ट ठेवले ते मात्र सागरपुत्र असगोली संघानं. त्याच पद्धतीने फलंदाजी देखील करतोय राजेश. नक्कीच म्हटलं होतं एक विस्फोटक फलंदाज आहे, मजबूत शरीर असलेला हा फलंदाज. पहिलाचा हादरा म्हणावा लागेल तो मात्र मनीष याला चांगला धक्का देतोय. यावेळी सुरेख चेंडू, सुरेख फटका, चेंडू हवेत आहे, काय होते पाहिजे आणि आता मात्र पुन्हा चेंडूला भिरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी सीमारेषा पार. डबल दंत म्हणजे कार्बन कमाल षटकार. सहा धावा, सहा धावांनी संघाच्या धावसंख्येत नक्कीच बदल होणार आहे. संघाची धावसंख्या होते बारा, बिनगडी बाद बारा अशी धावसंख्या. नक्कीच या ठिकाणी हल्लाबोल केला जातोय. बॅक टू बॅक दुसरा षटकार दिला जातोय तो पारसवर. Thank you J Sushil Phadakle कुठे असतील तर त्यांनी नक्कीच कॉमेंट बॉक्स मध्ये यायचं आहे. सुशील फडकले. पुन्हा एकदा पारस नक्कीच शिवराज लाकडे याने काहीतरी कानमंत्र दिलंय, परंतु आता मात्र स्वैर मारा पंचाने अवांतर चेंडूचा इशारा दिलाय. अवांतर म्हणजे एक धाव नक्कीच मिळणार आहे ती मात्र असगोली संघाला. एका धावेने संघाची धावसंख्या तेरा. पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू, सामना करतो पारसच्या चेंडूचा. ओहो, आता मात्र अतिशय सुरेख चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू होता, गती दिली होती, चेंडू जातो एसटी रक्षक प्रणीत पालशेतकर याच्या हातामध्ये, धाव येत नाही. नक्कीच धावसंख्या स्थिर असणार आहे. धावसंख्या तेरा, बिनगडी बाद तेराशे धावसंख्या पाहायला मिळते ती मात्र विधाता असगोली संघाची. पुन्हा एकदा आत्ता चांगला कमबॅक पाहायला मिळतोय पारसच्या माध्यमातून. पुन्हा पारस तयार झालाय, हलक्या हलक्या पावलांची धावगती सामना करतोय. सुरेख चेंडू, ओहो, आता मात्र नक्कीच ब्लॉकअपचा चेंडू होता, ब्रह्मास्त्र सोडलं होतं ते मात्र Rajesh धनावडे याच्यावर. आता धावसंख्या रोखून धरले, कायसा बीट झालाय तो Rajesh धनावडे. पहिल्या दोन चेंडूवर हल्ला बोल केल्यानंतर आता चांगला कमबॅक पाहायला मिळतोय तो मात्र पारशाच्या माध्यमातून. नक्कीच शिवराज लाकडे यांनी काहीतरी कानमंत्र दिलं असणार, खूप अनुभव आहे तो मात्र शिवराज लाकडे सारख्या एका मोठ्या फलंदाजाला. ओहो, आता मात्र नक्कीच मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आहे. प्रॉपर टायमिंग टायमिंग होत नाही, बॅटचा आणि बॉलचा या ठिकाणी संपर्क देखील होत नाहीये. चेंडू जातोय शरीरावर आदळतोय या ठिकाणी. धावसंख्या नक्कीच तेरा ते धावसंख्या होते तेरा. पहिल्या दोन चेंडूवर इरादे स्पष्ट केले होते, त्यानंतर काहीसा बीट होतोय, दडपण आलंय ते मात्र राजेश याच्यावर नक्कीच कानमंत्र दिलं जाते. अल्पेश वराडकर हा देखील एक विस्फोटक फलंदाज आहे तो मात्र विधाता असगोली संघाचा. आता मात्र पुन्हा नक्कीच कानमंत्र दिलंय. या कानमंत्राचा पुरेपूर फायदा घेऊन कशा प्रकारची फटकेबाजी करतोय ते पाहायचंय. पारस तयार. ओहो, नक्कीच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र पारस याच्याकडून काय कमबॅक पाहायला मिळतो या ठिकाणी. नक्कीच षटक संपताय. षटक संपल्याचा इशारा पंच करतायत. या ठिकाणी एका षटकाच्या समाप्तीनंतर विधाता असगोली संघाची धावसंख्या झाली बिनगडी बाद तेरा. नक्कीच पंचेचाळीस धावांचं आव्हान विजय उद्दिष्ट ठेवले ते सागरपुत्र असगोली संघानं. आता मात्र गोलंदाज येतोय वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन येतोय सागरपुत्र असगोली संघाचा एक कष्ट पैलू खेळाडू, दर्जेदार खेळाडू, शांत गोल स्वभावाचा असा गुणी खेळाडू म्हणजे आकडे पाहिलं जातं तोच ऋतिक. आता वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन येतोय. सामना करायला येतो विधाता असगोली संघाचा एक स्टायलिश खेळाडू, चिकनाबाई म्हणून ज्याला म्हटलं जातं तोच अल्पेश वराटकर. ओहो, यावेळी मात्र नक्कीच पहिला चेंडू आहे, सन्मान दिलाय. क्रिकेटमध्ये हेच खूप महत्वाचं असतं. पहिल्या चेंडूला या ठिकाणी सन्मान दिलाय.
ए बडा ए ए
एका धावेने स्वतःचं खातं खोललंय. संघाच्या धावसंख्येत या ठिकाणी नक्कीच भर पडले. एका धावेने संघाची धावसंख्येबद्दल होतोय. धावसंख्या होती चौदा, बिन गडी बाद चौदा अशी धावसंख्या पाहायला मिळते. पंचेचाळीस धावांचा पाठलाग करताना विधाता असगोली संघाची पुन्हा एकदा
ए खाऊ खाऊ मांगा एक मांगाचा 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 जा मांगाचा. ए थांब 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 चल मांगा थांब चालेल मांगाला तिकडे जा, लेफ्ट साईडला जा. ते म्हणा इकडे जो मग बॉलिंगला बघ.
पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू. ऋतिक याचा सामना करतोय राजेश. सुरेख चेंडू, सुरेख फटका, चेंडूला भिरकावून देतोय सरळ सहा धावांसाठी डबल
ए,
हॅलो हॅलो हॅलो.
नंतर म्हणजे कारबत कमाल षटकार.
आताच ह्या ठिकाणी आमचे राजूदादा शिवसेना पक्षाचे उमेदवार आताच या निवडणुकीमध्ये जे काही थोडक्याच मतांना थोडासा नशिबाने आम्हाला साथ दिली नाही असे आमचे राजूदादा उमेदवार इथे उपस्थित आलेले आहेत. आम्ही आमच्या गावातले ज्येष्ठ नागरिक आणि आमचे पुजारी बाबू सोलकर यांना विनंती करतो की त्यांनी लगेचच पॅव्हेलियन मध्ये यायचं आहे.
मस्त बॉलिंगला बघ. ए अरे कशाला फालतू टाकतोय
त्याचप्रमाणे अर्चना काकी कुठे असतील?
हे बडा,
मी
अरे कशाला शॉर्ट बॉलच मारणार तू? शॉट नको बडा, पुढे गेले.
आणि आता मात्र अवांतर चेंडू सामन्याकडे जाऊया. अवांतर स्वरूपात एक धाव नक्कीच मिळणार आहे ती मात्र विधाता असगोली संघाला. एकने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते एकवीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया. ऋतिक सुरेख चेंडू, सुरेख फटका आहे, चेंडूला भिरकावून देतोय. चेंडू येतोय स्लॉट मध्ये पाठवलाय, स्लॉट मध्ये चेंडू जातोय सरळ षटकार, सीमा रेषा पर षटकार.
राजूदादा मी आपल्याला विनंती करतो की आम्ही छोटासा पुष्पगुच्छ देऊन आमचं स्वागत करतोय. मी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
त्याचप्रमाणे त्यांच्या मागे सावलीसारखे उभे असणारे आणि आम्हाला सतत सहकार्य करणारे आमचे वैभवदादा आदवडे इथे उपस्थित झालेले आहेत. मी माझे बाबा यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया.
अरे तरी पण मांगाच बॉल लागते. अरे पुढे सोड.
सर्वांनी जोरदार टाळ्या.
ए, भडा रे.
तसेच मी राजूदादांना विनंती करतो की आमच्या या स्पर्धेला तुम्ही थोडक्यात शुभेच्छा द्या म्हणून.